अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, हे बघा आता आपली कपाशीची लागवड केलेली आहे आणि कपाशीच्या लागवडीमध्ये आपण आहे ना अ, भुईमुगाचं आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे. हे बघा आता अ, दि अडीच अडीच फुटावर आपण कपाशीची लागवड केली आहे आणि स अडी अडीचमध्ये सव्वा फुटावर आपण भुईमुगाची लागवड केली आहे. आणि आपल्याला जे किडे येतील ना, कपाशीवर जे किडे येत आहे ते फक्त भुईमुगावरच येऊन जाईल. कपाशीला आपला काही कुठलाही धोका होत नाही. हे बघा आता तुम्हाला क्वालिटी बघा, आता बिना औषधीचं हे झाड आहे, याला कुठलाही अजून आजार नाही. आणि पूर्ण याच्यावर जे आहे ना एवढं किडं, याच्यावर जे कीड येईल ना पहिलं भुईमुग भुईमुगावर जाऊन येईल आणि भुईमुगावर गेलं आहे की परत ते कपाशीकडे जात नाही. हे बघा प्रत्येक झाडाची क्वालिटी तुम्हाला चांगलीच दिसेल. आणि ते हे भुईमुगाचं पण आहे आणि हा भुईमुग वेगळा आहे, पांढऱ्या जातीचा भुईमुग आहे. नवीन जाती कशी झालेली आहे पांढऱ्या भुई भुईमुगाची जात आणि खाण्यासाठी पण चविष्ट असते. हे बघा आता तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भुईमुगाची दिसेल. हे बघा आता एक झाड कपाशीचं आणि एक झाड भुईमुगाचं आणि भुईमुगाला पण आता स फुलं लागलेले आहे. हे असं आंतरपीक जर घेतलं ना आपल्याला दोन्ही पण होतात, कपाशी पण होईल आणि भुईमुग पण होईल. धन्यवाद.